शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा मेधा कुलकर्णी यांनी आरोप केला आणि त्यांनी शेअर या संदर्भातला व्हिडिओ शेअर केलेला आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांनी एक्स पोस्ट करत हे आरोप केले आणि त्यानंतर शनिवार वाड्याजवळ त्यांनी आंदोलन सुद्धा केलेलं होतं. इथे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि घडलेल्या कृतीचा निषेध करण्यात आला आहे.
जो बोर्ड लावलेला आहे तो बोर्ड कुठल्याही परिस्थितीमध्ये खाली काढल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नसल्याची भूमिका जी आहे ते आंदोलक घेत आहेत आणि त्यांच्यासोबत भाजपाच्या खासदार मेधा कुलकर्णी या ठामपणे उभा आहेत. जोपर्यंत हे सगळ्या आंदोलनाची भूमिका मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नसल्याची भूमिका ती मेधा कुलकर्णी यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आता सांगण्यात आले की कुठल्याही परिस्थितीत इथं एक दिवा होता, जो दिवा पोलिसांनी आधी काढलेला आहे. आता मात्र बोर्ड काढण्याची मागणी जी आहे ते पुणे पोलिसांकडे करण्यात येते आणि मेधा कुलकर्णी कुठल्याही परिस्थितीत मी इथून जाणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मात्र मेधा कुलकर्णींनाच पुणे पोलीस हळूहळू जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. पोलीस संरक्षणामध्ये त्यांना पोलिसांनी त्यांना विनंती केली आहे की तुम्ही इथून आता आंदोलन संपलेलं आहे, योग्य कारवाई करू, मात्र आता आंदोलन थांबवा. मात्र कुठल्याही परिस्थितीत मेधा कुलकर्णी जे आहेत त्या जायला तयार नाहीत आणि ही सगळी परिस्थिती तणावाची शनिवार वाड्यात आपल्याला पाहायला मिळते. हिंदूवादी संघटना सगळ्या आक्रमक झाल्या आहे. शनिवार वाडे शनिवार शनिवार वाडा विषयी घोषणाबाजी जी आहे ती करण्यात येते आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं आंदोलन जे आहे ते पुण्यात आपल्याला पाहायला मिळतंय.